अमरावती शहरातील वाहतूक व्यवस्था नियंत्रित ठेवण्यासाठी आयुक्त कार्यालयाच्या वतीनं अमरावती शहरातील प्रमुख चौकात आणि सिग्नलवर जे आहे ते पोलीस वाहतूक पोलीस कंट्रोलर बूथची जी आहे ती उभारणी करण्यात आलेली होती. परंतु जर आता जर आपण पाहिलं तर या बूथ कंट्रोलरची अवस्था जी आहे ती अत्यंत दयनीय झालेली आहे. मी सध्या अमरावतीच्या इरविन चौकामध्ये आणि या ठिकाणी आपण बघू शकतो शहर वाहतूक शाखेच्या वतीनं उभारण्यात आलेलं हे पोलीस बूथ कंट्रोलर आहे आणि अतिशय वाईट परिस्थिती आहे. पुरुष आणि महिला जे आहे ते दोन्ही लोक जे आहे ते या वाहतूक शाखेमध्ये काम करत असतात. शहरातील वाहतूक कोलमडू नये, त्याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे, यासाठी सिग्नलच्या ठिकाणी अशा पद्धतीचं त्यांना राहण्यासाठी जे आहे ते अशा पद्धतीने पोलीस बूथ कंट्रोलर उभारण्यात आलेले आहे. परंतु शहरामधील अनेक असे कंट्रोलर बूथ जे आहेत ते खराब झालेले आहेत. दयनीय परिस्थिती आपण दृश्यांमध्ये बघू शकतो. या ठिकाणी अक्षरशः हे सडलेले आहेत. ऊन वारा पावसामध्ये जे आहे ते कर्मचारी काम करत असतात. दहा मिनिट जरी थांबायचं असलं तर विश्रांतीसाठी देखील त्यांना थांबता येत नाही. पुढे उन्हाळा आहे, पावसाळा संपून गेला, परंतु अशा परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना काम करावं लागतं. परंतु याकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्यामुळे जे आहे ते अशा पद्धतीनं या ठिकाणी बंद आहे ते बूथ आपण बघू शकतो. असं वाटतं कितीतरी वर्षापासनं जे आहे ते हे संपूर्ण कुलूप बंद आहे, पत्रा सडलेला आहे. हेच नाही तर पंचवटी चौक असेल, डेपो असेल, राजापेठ असेल, ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे पोलीस बूथ कंट्रोलर उभारण्यात आलेले आहेत त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. आणि त्यामुळं महिला, खास करून महिला वाहतूक शाखेच्या ज्या काही कर्मचारी आहेत त्यांची कुचुंबना होत असते. दहा कुठे जर जायचं असलं तर जर अनेक अडचणी ज्या आहेत ते त्यांना सामना करावा लागतो. त्यामुळं अशा पद्धतीनं हे बूथ कंट्रोलर सुरू केले पाहिजे, याला नवीन उभारणी झाली पाहिजे. सोबतच विद्युत पुरवठा कुठलाच इथे नाहीत. उन्हाळ्याच्या दिवसात रखरखत्या उन्हाळ्यामध्ये कर्मचाऱ्यांना या ठिकाणी थांबावं लागतं. दुसरीकडे अशा पद्धतीने या साईडनं दारू जे आहे ते अक्षरशः लोकांकडनं ढोसली जाते. आपण बघू शकतो दुसऱ्यांमध्ये इरविन चौकातलं संपूर्ण हे दृश्य आहे. त्यामुळं नव्याने एकदा किंवा मॉडिफाय पोलीस बूथ कंट्रोलर केले जाणार का असा प्रश्न जो आहे तो या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. अशा पद्धतीनं खराब झालेल्या बूथमुळे जे आहे ते वाहतूक पोलिसांची जी आहे ती कुचंबना होत आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.